नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार मोर्चा बांधणी करत आहेत. ते महाराष्ट्रात दौरे करत आहेत, ठिकठिकाणी स्थानिक नेत्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. त्यांनी रणनीती आखल्याचं दिसत आहे. महायुतीत नेते त्यांच्या पक्षात प्रवेश करत आहेत. अशातच शरद पवार यांच्यापासून एक पक्ष दुरावणार असल्याचं बोलले जात आहे. राजकीय वर्तुळात याबाबतच्या चर्चेला उधाण आलं तर महाविकास आघाडीतील एक पक्ष शरद पवारांपासून दुरावणार दुरावणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. यावर आता जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट केलं आहे. समाजवादी पक्ष शरद पवार यांच्यापासून दुराव दुरावणार असल्याची चर्चा होत आहे. विधानसभा निवडणुकीआधी समाजवादी पक्ष शरद पवारांपासून दुरावू शकतो अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगत आहे. यावर समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी प्रतिक्रिया दिली. या चर्चेचं काहीही खरं नाही असं देखील अबुजा आझमी यांनी म्हणाले. राष्ट्रवादी शरद पवार गटात समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी राजकीय वर्तुळातील चर्चेबाबत एक ट्विट केलं आहे. त्यांनी या चर्चेमध्ये तथ्य नसल्याचं म्हटलंय. आम्ही स राष्ट्रवादीसोबत आहोत याचं कोणालाही शंका नाही. समाजवादी पार्टी कायम महाविकास आघाडीचे नेतृत्व करणार असल्याचं आदरणीय शरद पवार यांच्यासोबत राहिले आहे. यापुढेही आम्ही समाजवादी पार्टी शरद पवार सोबतच राहणार. आता महाराष्ट्राची जनता महाविकास आघाडीला जनादेश द्यायला निघाली आहे तर जय महाराष्ट्र असं देखील ट्विट त्यांनी केलं. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी यावर ट्विट केलं आहे. समाजवादी पक्ष आणि राष्ट्रवादी दुरावणार असल्याची चर्चा त्यांनी पूर्णविराम दिला आहे. काही खोडकर लोक आहेत, ते राष्ट्रवादी आणि समाजवादी पक्षात चुकीच्या बातम्या पसरवत आहेत, पण त्यात काहीही तथ्य नाही असं देखील समाजवादी पक्ष आणि राष्ट्रवादी कायम सोबत राहणार असंही आव्हाड यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.